मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत माढा मतदारसंघ हा कायमच चर्चेचा विषय ठरत आला आहे. 2019च्या निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळवत फलटणच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या अभेद्य समजल्या जाणाऱ्या या गडावर कमळाचं निशाण फडकवलं होतं. पण सध्याच्या घडीला माढ्यातली गणितं जरा गुंतागुंतीची झाली आहेत. पण तरीसुद्धा निंबाळकर आपला गड अभेद्य राखतील असंच राजकीय जाणकार सांगतायत. पण मग कशाच्या आधारावर Ranjitsinh nimbalkar madha loksabha मतदारसंघावर आपलं वर्चस्व राखतील असं म्हटलं जात आहे? चला काही मुद्द्यांच्या आधारे पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, आक्रमक वक्तृत्व शैली, मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव आणि ते सोडवण्यासाठीची धडपड करणारा नेता म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना ओळखलं जातं. मतदारसंघातील पाण्याच्या प्रश्नासाठी थेट बारामतीशी दोन हात करायला मागे पुढे न पाहणाऱ्या निंबाळकरांनी खरं तर भाजपमध्येही आपलं स्थान आता मजबूत केलं आहे. एवढंच नाही तर फडणवीसांच्या मर्जीतले नेते म्हणूनही त्यांची ओळख आहे. अगदी पवारांना नडणारा नेता म्हणून दिल्लीतही त्यांची विशेष दखल घेतली जाते. त्यामुळेच आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून माढा लोकसभेसाठी रणजितसिंह निंबाळकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. आता मागेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना लोकसभेच्या उमेदवारीसाठी ग्रीन सिग्नल दिलाय. निंबाळकरांचं कौतुक करताना बावनकुळे म्हणाले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्वात जास्त निधी देऊन निंबाळकरांवर विशेष प्रेम दाखवलाय. देशातील टॉप 10 खासदारांमध्ये निंबाळकर यांचा समावेश आहे. मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात मतभेद आहेत पण मनभेद नाहीत. यांच्यातील मतभेद दूर होतील. कोणीही बॅनर लावले, काही केलं तरी एकदा पक्षानं उमेदवार दिला की त्याच्या मागे सर्वांनी उभं राहावं लागेल. आता मागेही मोहिते आणि निंबाळकर यांच्यातला संघर्ष मिटावा यासाठी घेतलेल्या बैठकीत फडणवीसांनी निंबाळकर यांचं काम करावं लागेल असं जाहीर केलंय. एकूणच काय तर त्यांनी एक प्रकारे रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला दुजोराच दिलाय. बाकी भारतीय जनता पार्टीचा पण पूर्व इतिहास पाहिला तर भाजप जेव्हा एखाद्या उमेदवाराला प्रोजेक्ट करतं तेव्हा त्याची उमेदवारी निश्चितच असते असं अनेक राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे भाजप अंतर्गत मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकर यांना कितीही विरोध झाला तरी भाजपकडून त्यांना तिकीट निश्चित असेल असं बोललं जात आहे. कारण रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील मागे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला होता. पण ते सुद्धा चहाच्या पेल्यातलं युद्ध आहे असं स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर भाजप अंतर्गत असणारं हे बंड जोमाने मोडून काढेल असा निंबाळकर समर्थकांना विश्वास आहे. पण आता दुसऱ्या बाजूला या मतदारसंघातील परिस्थिती काहीशी बदलली आहे. 2019च्या निवडणुकीत मागे किंगमेकरच्या भूमिकेत असलेल्या मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. आता तत्कालीन परिस्थितीत विचार केला तर अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याची साथ मिळाल्यानंच मागे रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला होता. हे खरं असलं तरी आता मोहिते पाटीलच रिंगणात उतरण्यास इच्छुक असल्यानं निंबाळकरांना उमेदवारी मिळवण्यासाठी थोडासा पेच निर्माण होईल अशी चर्चा होती. पण आता भाजपचे रणनीतिकार श्रीकांत भारती यांनी मोहिते पाटील यांच्या बॅनरबाजीवर कार्यकर्त्यांची मीटिंग घेऊन त्यांना निंबाळकर यांचं काम करण्याचे आदेश दिलेत असं बोललं जात आहे.
आता या व्यतिरिक्तही असे काही मुद्दे आहेत ज्याच्या आधारावर निंबाळकरच माढ्याचे पुढील खासदार असतील असं मानलं जात आहे. यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे निंबाळकरांची जिंकून येण्याची क्षमता. खरं तर ranjitsinh naik nimbalkar यांची कौटुंबिक पार्श्वभूमी ही राजकीय आहे. सोबतच ऐतिहासिक घराण्याची त्यांची लिगसी सुद्धा आहे. रणजितसिंह यांचे वडील हिंदूराव नाईक निंबाळकर हे 1996मध्ये शिवसेनेकडून साताऱ्याचे खासदार होते. मार्च 2022मध्ये त्यांचं निधन झालं. ranjitsinh naik nimbalkar यांच्या पत्नी सौ जिजामाला नाईक निंबाळकर या देखील राजकारणात सक्रिय आहेत. त्या देखील सातारा जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. आता या व्यतिरिक्त नाईक निंबाळकरांची वडिलोपार्जित आर्थिक सुबत्ता आहे. शमशेर बहादूर नाईक निंबाळकर हे त्यांचे बंधू असून ते फलटण नगर परिषदेत विरोधी पक्षनेते होते. दरम्यान नाईक निंबाळकर यांच्या कुटुंबानं तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात आपल्या गटाचं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. आता या व्यतिरिक्त रणजितसिंह निंबाळकर एक राजकारणी असण्यासोबतच एक यशस्वी व्यावसायिक देखील आहेत. स्वराज्य साखर कारखाना, स्वराज्य इंडिया उद्योग समूह असे त्यांचे शेतीशी निगडीत विविध व्यवसाय आहेत. या व्यतिरिक्त या 5 वर्षात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे त्यांनी कार्यकर्त्यांची फळी देखील उभी केली आहे. मतदारसंघातला जनसंपर्क आणि लोकांशी असलेला कनेक्ट यामुळे मतदारसंघात निंबाळकरांना मानणारा वर्ग तयार झालेला आहे. मतदारसंघात त्यांची अशी स्वतःची अशी ताकद आहे. त्याचबरोबर आक्रमक वक्तृत्व शैली, मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव आणि ते सोडवण्यासाठीची धडपड करणारा नेता म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा चेहरा लोकांना प्रॉमिनंट वाटतो. त्यामुळे त्यांची निवडून येण्याची शक्यता सुद्धा वाढते. आता यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे विरोधी गटातला विस्कळीतपणा. मंडळी, माढ्याच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये अजूनही संभ्रम आहे. आता महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे येणार आहे असं बोललं जात असलं तरी तिथून शरद पवार कोणाला संधी देणार याबाबत अजूनही साशंकता आहे. कारण पवारांनी मागे महादेव जानकर यांना ही जागा सोडण्याचे संकेत देऊन एक डाव टाकला होता, पण जानकरांनी मात्र तशी तयारी सुरू केली नव्हती. पण आता नुकत्याच आलेल्या बातमीनुसार तर जानकर महायुतीसोबतच राहणार आहेत असं कळत आहे. रासपला महायुतीकडून एक जागा सोडण्यात आली आहे, त्यामुळे जानकर आता परभणीतून लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे शरद पवार गटाच्या या डावावर आता पाणी फिरलंय. आता दुसरीकडे आपले 50 वर्षांचे सहकारी विजयसिंह मोहिते पाटील यांनी पवारांना अद्यापही दुखावलं नाही. मोहिते पाटलांचं खरं दुखणं अजित पवार होते, पण आता ते बाजूला गेले आहेत. तर राष्ट्रवादी सोडल्यानंतरही पवारांनी मोहिते पाटलांशी व्यक्तिगत संबंध जपले आहेत. त्यातूनच त्यांनी मध्यंतरी अकलूजमध्ये जाऊन मोहिते पाटलांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. आता मोहिते पाटील यांनी madha मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला आहे. विशेषतः धैर्यशील मोहिते पाटलांनी madha मतदारसंघात प्रचाराच्या 2 फेऱ्या पूर्ण केल्या आहेत. मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून वाजवा तुतारीचा संदेश सोशल मीडियातून फिरत आहे. पण नुकत्याच आलेल्या बातमीनुसार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे.
तर दुसऱ्या बाजूला धैर्यशील मोहिते पाटील यांनीही त्यांचा प्रचार थांबवलेला आहे. आता महाविकास आघाडीकडून शरद पवार, डॉक्टर अनिकेत देशमुख यांचंही नाव पुढं करण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. पण एकूणच माढा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये विस्कळीतपणा दिसून येतोय. इथल्या उमेदवारीबाबत विरोधी गटात निश्चितता नाही आहे. त्यामुळे याचा फायदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना होऊ शकतो. आता यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मोदी फडणवीसांनी रणजित निंबाळकरांना पुरवलेली ताकद आणि निंबाळकरांची मतदारसंघातील विकास कामं. मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माढ्यात सभा घेऊन रणजितसिंह निंबाळकरांना मागेच ताकद पुरवली होती. एवढंच नाही तर नीरा देवधर प्रकल्पासंदर्भात फडणवीसांनी निंबाळकरांचं कौतुक देखील केलं होतं. त्याचबरोबर रणजितसिंह निंबाळकर हे फडणवीसांच्या मर्जीतले नेते देखील मानले जातात. आता या व्यतिरिक्त माढा मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल अथवा सातारा जिल्ह्यात उद्योगाला चालना देण्याचा मुद्दा असेल, खासदार निंबाळकर यांनी या प्रश्नांना नेहमीच प्राधान्य दिलंय. सातारा जिल्ह्यातील फलटण, माण, खटाव हे दुष्काळी तालुके असल्यानं त्यांनी या भागात पाणी पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत असं म्हणतात. त्यामध्ये टेंभू म्हैसाळ उपसा सिंचन योजना असेल, नीरा देवघरचं पाणी नियमबाह्यपणे डाव्या कालव्यातून बारामतीला जात होतं, ते पाणी त्यांनी उजव्या कालव्याच्या माध्यमातून फलटणच्या शिवारात खेळवल्याचीही जोरदार चर्चा आहे. तसेच नीरा देवघरच्या सिंचनाच्या कामासाठी त्यांनी निधीची प्रशासकीय मान्यता मिळवली आहे, त्याचं टेंडरही झालं आहे. याचबरोबर कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेस गती देण्याचं कामही त्यांनी केल्याचं त्यांचे समर्थक सांगतात. फलटण पंढरपूर रेल्वे मार्गाच्या कामाचाही यात समावेश आहे. कोरोना काळातही मतदारसंघातील जनतेला आवश्यक त्या आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी त्यांनी त्यांच्या स्वराज्य उद्योग समूहाची यंत्रणा कामाला लावली होती. याशिवाय मराठा आणि धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील त्यांनी वेळोवेळी आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रसंगी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेत मागासलेल्या मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या सगळ्या विकास कामांच्या छबीमुळेच रणजितसिंह निंबाळकर यांची लोकांमध्ये चांगली प्रतिमा आहे. याच चांगल्या प्रतिमेच्या जोरावर रणजितसिंह निंबाळकर माढ्यात टफ फाईट देतील असं बोललं जात आहे. यासोबतच देशातला हिंदुत्वाचा मुद्दाही रणजितसिंह निंबाळकरांनी वेळोवेळी बोल्ड केलेला आहे. त्यामुळे हिंदुत्वाचं वातावरणही त्यांच्या शेवटी पथ्यावर पडणार आहे. एकूणच काय तर रणजितसिंह निंबाळकर आपल्या हिंदुत्व विकास कामं या छबीच्या जोरावर माढ्यातून विजय होऊ शकतात असं बोललं जात आहे. विरोधी गटातही हालचाली कमी आहेत, त्याचाही फायदा निंबाळकरांना होऊ शकतो. अर्थात त्यांची मूळची ताकदही स्ट्रॉंग आहे, त्यामुळे माढ्याची निवडणूक निंबाळकरांच्या बाजूने झुकती होण्याच्या मार्गावर आहे असं कळत आहे. अर्थात जाणकारांना सोबत घेऊन भाजपने इतर रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे हात मजबूत केलेत असंही म्हटलं जात आहे. मराठा प्लस धनगर हे सोशल इंजिनिअरिंग त्यामुळे निंबाळकरांच्या पथ्यावर पडू शकतं, तर रामराजे प्लस मोहिते पाटील हे समीकरणही यामुळे बोथट होऊ शकतं. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, रणजितसिंह नाईक निंबाळकर माढ्याचे पुढील खासदार होतील का? कोणकोणते मुद्दे या निवडणुकीत त्यांच्या पथ्यावर पडतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.